आजच्याला तर बाहेर आलो तर आज सकाळ सकाळच पाऊस चालू झाला होता. आंघोळ करून तयार झालो होतो. आजचा लुक कसा आहे कमेंट करून नक्की सांग. आईसाहेबांनी सकाळ सकाळ चहा पोळी बनवली होती, मग चहा पोळीचा नाश्ता केला. सकाळ धरून मुसळधार पाऊस चालला होता आणि एवढ्या पावसामध्ये मला आता भावाचा डबा द्यायला जायचं होतं. कुत्र्या मांजरांचं तर हालच आहे पावसात, खाण्यासाठी लांब लांब शोधायला जायला लागतं. आणि इकडे थंडीने गारठलेल्या कोंबड्या झाडाखाली बसल्या होत्या, त्या सुद्धा एका मिरीनला काय ना काय बोलत असतील. एवढा पाऊस पडत असताना मी न हार मानता भावाचा डबा गेटावरती पोस्त केला. आजच्याला आईसाहेबांना एकादस असल्यामुळे चिप्सचा पुडा आणि शेंगदाणं घेतलं. डोक्यात पाणी मुरण्याआधीच लगेच पटापट घरी आल्यावरती टॉवेलने डोकं पुसून घेतलं. म्हणलं एकदा सर्दी झाली तर कार्यक्रम झालाच आपला. आईसाहेबांनी डाळिंब सोलून ठेवलं होतं, मी मग ते आईतच खायला घेतलं. चिप्सचे पुडे आणले होते, त्यातला एक चिप्सचा पुडा आईने मला दिला. आता एखाद्या माणसाला उपास असला की त्याची किती आयुष असते आणि त्याच्यावर खाणाऱ्याची बी असते. आणि आमच्या घरातलं प्यायचं पाणी संपलं तर मी भाऊ न्यायला आलो होतो. घरी जाताना सुद्धा आम्हाला एवढा जोरात पाऊस लागला आणि त्यात भाऊ गाणं म्हणत होता, लोण्याचा गोळा तुला खाण्याला देतो पाणी आणायला जा. आर म्हणलं इथं आपण वल्ल झालोय त्याचं काय. मग कसं आहे पब्लिक, मी नाही निघालो होतो मंदिरात. आज एकादशी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात निघालो होतं. मंदिरात आल्यानंतर फक्त माझ्या आईसाहेबांनी अगरबत्ती लावा दिली होती, फक्त माझं तोंड दिसत होतं. मग लगेच तुळशीला अगरबत्ती लावली. आईसाहेब इकडं देवांच्या पाया पडत होत्या. आमच्या मंदिरात गणपतीची, हनुमानाची, विठ्ठलाची आणि सावता महाराजांची. आईसाहेब जरा मैत्रिणींची गाठ पडली म्हणून जरा बोलत बसल्या होत्या. आणि बाहेर आलो तो दहीहंडीचा कचरा पडला होता. म्हणलं कुठला कार्यक्रम थाटात होतो, नंतर उलथून पडतो. कसं आहे पब्लिक, इथं आईसाहेबांनी बनवलं होतं आजच्याला मसाले भात. कारण काय साहेबांना आज उपवास असल्यामुळे आम्ही म्हणलं आम्हाला नुसता मसाले भात बनव.